Mohol नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून प्रभाग 1मध्ये शिवसेनेचे धनुष्यबाण चिन्ह घेऊन मैदानात उतरलेल्या उमेदवार सुजाता दिनेश सातपुते आणि सूरज नंदकुमार जाधव व नगराध्यक्ष पदासाठी सिद्धी वस्त्रे यांच्या प्रचारार्थ sujata Satpute यांनी प्रभागातील मतदारांच्या गाठीभेटी घेत समस्या जाणून घेतल्या. तसेच प्रभागातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन समस्या विचारून भेट घेत त्या समस्या सोडवण्याचे आश्वासित केले. यावेळी वार्डातील मतदात्यांनी धनुष्यबाण चिन्हावरील sujata Satpute, सूरज जाधव, सिद्धी वस्त्रे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निश्चय सर्वांनी व्यक्त केला. शिवसेनेचे उमेदवार sujata Satpute यांनी मतदात्यांशी थेट संवाद साधला आहे आणि साधतही आहेत आणि वार्डातील मतदारांचे sujata Satpute, सूरज जाधव आशीर्वाद घेत तेथील समस्या जाणून घेत आहेत. वार्ड क्रमांक 1मध्ये धनुष्यबाण चिन्ह नक्कीच मोठे यश प्राप्त करणार असल्याचे सुजाता दिनेश सातपुते यांनी सांगितले आहे.